अन जयंत पाटील,अमोल कोल्हेरोहिणी खडसे क्रेनमधून पडताना थोडक्यात बचावले. शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्या दिवशी नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्षांनी मोठी तयारी सुरू केली आहे. एकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राज्यभरात सन्मान यात्रेच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधण्याचं काम चालू आहे, तर दुसरीकडं शरद पवार गटानंही शिवस्वराज्य यात्रेला आजपासून सुरुवात केली आहे. आज राज्यात पुन्हा रयतेचं राज्य आणण्यासाठी शिवस्वराज्य यात्रा काढणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी दिली आहे. ही यात्रा आज शनिवारी किल्ल्यावरून सुरू झाली आहे. यात्रेत महायुतीचे काळे कारनामे जनतेपुढे उघड केले जातील असा इशारा त्यांनी दिला. मात्र शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते थोडक्यात बचावल्याची घटना आहे. नेमकं काय घडलं? शिवस्वराज्य यात्रेच्या पहिल्याच दिवशी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला. क्रेनच्या साहाय्यानं पुतळ्याला हार घालून खाली येत असताना क्रेनच्या ट्रॉलीमध्ये बिघाड झाला. त्यामुळं जयंत पाटील,अमोल कोल्हेरोहिणी खडसे आणि मेहबूब शेख हे थोडक्यात बचावलेत. सुदैवानं यात कोणाला दुखापत झाली नसून सर्वजण थोडक्यात बचावले आहेत. याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. पुष्पहार घालून खाली उतरताना अर्ध्यावर पोचल्यावर क्रेन तुटली. जयंत पाटील,अमोल कोल्हेरोहिणी खडसे, मेहबूब शेख खाली पडण्याची शक्यता होती. सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही, पण यात्रेच्या सुरुवातीलाच ही घटना घडल्यानं उपस्थितांमध्ये खळबळ उडाली.